भाजपातर्फे अबू आझमी यांचा निषेध, फोटोला शेण फासून जोडे मारून आग लावली सातारा भाजपातर्फे समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांच्या फोटोला शेण फासण्यात आले, जोडे मारण्यात आले आणि फोटो पेटवण्यात आला समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्थापन केलेल्या स्वराज्याचा शत्रू धर्मवीर श्रीमंत छत्रपती संभाजी महाराज यांचे हालहाल करून हत्या करणाऱ्या हिंदुद्वेष्ट्या औरंगजेबाचे कौतुक केले, त्याचे उदात्तीकरण केले याचा निषेध म्हणून भारतीय जनता पार्टीतर्फे साताऱ्यातील पोवई नाका येथे अबू आझमी यांच्या फोटोला शेण फासण्यात आले, जोडे मारण्यात आले आणि फोटो पेटवण्यात आला अबू आझमी यांचे विधानसभा सत्रामधून निलंबन केले असले तरी ते पुरेसे नाही, त्यांची आमदारकी या पदावरून हकलपट्टी करावी, एवढेच नव्हे तर औरंगजेबाचे उदात्तीकरण करणाऱ्या अबू आझमी बरोबरच त्याच्या सर्व पिलावळीला उत्तर प्रदेशामध्ये हाकलून द्यावे, त्या ठिकाणी त्यांचा व्यवस्थित हिशोब ठेवून कार्यक्रम करण्यात येईल, अशी मागणी भारतीय जनता पार्टीतर्फे करण्यात आली यावेळी सातारा शहर अध्यक्ष विकास गोसावी, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष चिन्मय कुलकर्णी, सातारा जिल्हा सरचिटणीस विठ्ठल बलशेटवार, मनीषा पांडे, जिल्हा उपाध्यक्ष राहुल शिवनामे, अनुजाती मोर्चा प्रदेश सचिव शैलेंद्र कांबळे, अनुसूचित जमाती मोर्चा प्रदेश सचिव सदाशिव नाईक, माजी नगरसेवक किशोर पंडित, चंदन घोडके, युवराज मोरकर, अश्विनी हुबळीकर, रोहिणी क्षीरसागर, संगीता जाधव, विजय नाईक, अविनाश खर्शीकर, अमित काळे, संदीप वायदंडे, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस अमोल कांबळे, रोहित सावंत, जिल्हा उपाध्यक्ष निंबाजी सावंत, रोहित किर्दत, विक्रम बोराटे, सनी साबळे, तेजस कदम, प्रशांत जाधव, रविकिरण पोळ, गौरव मोरे, यशवर्धन मुतालिक, जिल्हा चिटणीस श्रीधर हादगे, अक्षय चांगण, सोशल मीडिया जिल्हा संयोजक प्रथमेश इनामदार, जिल्हा सहसंयोजक प्रथमेश मोरे, जिल्हा सहसंयोजक युवा वॉरियर श्रेयस शिंदे, अनिकेत टिंगरे, रणजित खाडे, सूरज जाधव आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
56 आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला।